या सगळ्याच याच्यामध्ये एक व्यक्ती मात्र आपलं लक्ष वेधून घेते, ती म्हणजे sushma vidhate. या तृतीयपंथी आहेत, मात्र अपक्ष म्हणून त्या नगरपालिकेच्या या इलेक्शनमध्ये उभे राहिलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलूयात की नेमकं काय वाटतं. सुषमाताई, काय सांगाल? खरं तर 2014मध्ये सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिला की तृतीयपंथीयांना सगळे मूलभूत अधिकार जे एक व्यक्ती म्हणून उपलब्ध असतात ते सगळेच त्यांना आहेत. मात्र त्यानंतर काही तुम्हाला समाजातील एकंदरीतच परिवर्तन काय जाणवलं का आणि तुम्ही या निवडणुकीमध्ये उभा राहण्याचा निर्णय घेतलात, काय सांगा?
नाही, आतापर्यंत सगळे आम्हाला सवलती दिल्यात, पण एकही सवलत आमच्यापर्यंत आली नाही आहे. कुणालाही सवलती भेटलेली नाही आहे, त्याच्यामुळे मी उभी राहिली आहे. कारण की मी जेव्हा जिथेही जाईल तिथं मला आरक्षण नाही, काय नाही, मला असं लोक नावं ठेवतात, समोर एक बोलतात, पाठीमागं एक बोलतात. जिथेही जाईन तिथं मला नाकारल्यासारखं करतात, त्याच्यामुळे मी इलेक्शनला थांबले आहे.
तुम्ही कुठल्या एखाद्या पक्षातून मागणी केली नव्हती तिकिटासाठी? कारण तुम्ही जर समाज कार्यामध्ये आहात, तुम्ही सांगता गेल्या 5-7 वर्षांपासून तिथे काम करताय, काय सांगा?
गेले होते ना, मी एका पक्षामध्ये गेले होते, पण त्यांनी मी तृतीयपंथी असल्यामुळे मला नाकारलं. माझे पैसे पण डिपॉझिट पण घेतला त्यांनी, आणि मला त्यांच्याकडे 4 उमेदवार नव्हते, 2 उमेदवार असून त्यांनी मला एक चान्स द्यायचा होता, त्यांनी मला चान्स दिला नाही. आणि आता ते पस्तावणार, आणि मी निवडून नक्की येणार.
काय वाटतं, नाकारणं याला तुम्ही कसं घेता?
खूप वाईट वाटलं त्यांना, मला असं वाटलं की खरंच मी तृतीयपंथी, मी स्वतःला समजत नाही आहे, मी स्वतःला फिमेलच समजते, मी फिमेल ट्रान्सफर आहे, तरी पण लोक असं वेगळं समजतात ना की त्यांच्या पक्षाची इज्जत जाईल. आता आम्ही जर निवडून आलं की त्यांच्या पक्षामध्ये कधी जाणार, आणि पक्ष मी कधीच पक्षामध्ये हे नाही होणार आहे.
हे कुठेतरी बदल व्हायला पाहिजे असं वाटतं तुम्हाला?
हो, झाला पाहिजे ना मॅडम बदल. आतापर्यंत बघा तुम्ही, मी 8 वर्षाला संघर्ष समितीमध्ये काम करते, ते लोक मला सगळेजण ॲक्सेप्ट करतात, मग हे पार्टीवाले लोक का नाही करत?
sushma vidhate हे तृतीयपंथी या निवडणुकीच्या रणसंग्रामामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांना त्यांच्या या ताडीवाला रोड ससून प्रभागातून मोठा प्रोत्साहन आणि त्याचबरोबर पाठिंबा सुद्धा मिळतोय. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन हंचाटेसह हलीमा कुरेशी, ibnlokmat, Pune.